लातूर महानगरपालिकेच्या 18 प्रभागांसाठी आज निघाली आरक्षण सोडत. इच्छुकांनी केली होती तोबा गर्दी. गेल्या 2.5 वर्षापासून प्रशासक राज असलेल्या लातूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी 18 प्रभागांच्या 70 सदस्यांसाठी आज आरक्षण सोडत काढण्यात आली. महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आज सकाळी 11 वाजता प्रभागनिहाय आरक्षण सोडत काढण्यास सुरुवात करण्यात आली. महापालिका आयुक्त मानसी मीना यांच्या अध्यक्षतेत आरक्षण सोडत काढण्यात आली. लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून प्रभागनिहाय आरक्षण जाहीर करण्यात आले. यात अनुसूचित जातीसाठी 12 जागा, त्यामधील 6 जागा महिलांसाठी आरक्षित केल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी एक जागा आरक्षित करण्यात आली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 18 जागा आरक्षित करण्यात आल्या असून यातील 9 जागा महिलांना आरक्षित झाल्या आहेत. सर्वसाधारण प्रवर्गासाठी 39 जागा आरक्षित करण्यात आल्या असून त्यातील 20 जागांना महिलांना आरक्षित करण्यात आल्या आहेत. यावेळी इच्छुकांनी मोठी गर्दी या ठिकाणी केली होती.
10 अ अनुसूचित जाती महिला, 10 ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला, 10 क सर्वसाधारण आणि 10 ड सर्वसाधारण. त्यानंतर प्रभाग क्रमांक 11. प्रभाग क्रमांक 11 अ अनुसूचित जाती, 11 ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला, 11 क सर्वसाधारण महिला, 11 ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 12. 12 अ अनुसूचित जाती महिला, 12 ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, 12 क सर्वसाधारण महिला आणि 12 ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 13. 13 अ अनुसूचित जाती, 13 ब नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, 13 क सर्वसाधारण महिला, 13 ड सर्वसाधारण.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.